अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून जर तुझ्यासमोर हा पवित्र आणि चमत्कारिक संदेश आला आहे तर बाळा दुर्लक्ष न करता स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश तू आज ऐकणार आहेस. कारण तुला माहीत आहे, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही गुपिते उघडली जाणार आहे. खूप काही संकेत तुला असे प्राप्त होणार आहेत ज्या संकेतांची तू आजपर्यंत वाट पाहत आहेस. हो बाळा, खूप काही शुभ मार्ग तुझ्या मार्गामध्ये येणारे, खूप काही आशीर्वाद या संदेशामार्फत तुला प्राप्त होणार आहेत. बाळा, हा फक्त संदेश नाही, तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी तुझ्या मनाला ज्या यातना, दुःख जे काही तू आजपर्यंत सहन केले आहेस यातून तुला उभारी आणणारा, तुला बळ देणारा, तुझी मानसिक स्थिती सुधारणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. योगायोग समज आणि हा संदेश मनापासून स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा आता भाग्य बदलणार आहे. हो बाळा, तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आता आली आहे. कारण बाळा, तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. कारण ज्या शत्रूंनी तुझा खूप काही फायदा घेऊन तुला मनस्ताप देऊन स्वतःची कामे गोड बोलू बोलून करून घेऊन जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा ते तुझ्यापासून दूर जाऊन तुझी मजा पाहत राहिले. हो बाळा, आम्ही सर्व पाहिले आहे आणि म्हणूनच या त्यांच्या सर्व काही वाईट चुकीच्या कर्मांचा आता त्यांचा त्यांच्यासमोर हा लेखाजोखा आला आहे. हो बाळा, तू निश्चिंत राहा. तू फक्त तुझ्या भविष्याची चिंता कर, तुझ्या कुटुंबातील लोकांच्या स्वप्नांची चिंता कर. तुला जे काही तुझ्या आयुष्यामध्ये प्राप्त करायचे आहे त्याची चिंता कर. कारण आजपर्यंत सर्व काही तुझे जीवन हे सर्व काही सहन करण्यासाठीच गेले आहे. या लोकांच्या मागे धावून धावून तू आतून आता खूप थकला आहेस. तेव्हा बाळा, तुझ्या मनाला आता यापुढे उभारी आणण्यासाठीच तुझ्यासमोर ही स्वामी माऊली आली आहे.
तुझ्या जीवनाला आता नवीन आशेचा किरण देण्यासाठीच, तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचा आनंदाचा वर्षाव करण्यासाठी माझे शुभ आशीर्वाद तुझ्या निरंतर पाठीशी आहेत. हो बाळा, जरी माझे आशीर्वाद तुला दिसत नसले तरीही तुझ्या पाठीशी ते गुप्त रीतीने सदैव निरंतर कार्य करत असतात. बाळा, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी माऊलींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, माझा पूर्ण तुमच्यावरती विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि स्वामींचे भरभरून आशीर्वाद, प्रेम तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही. मग ती तुमची भक्ती असो वा एखादी व्यक्ती असो, कारण जी देवावरती मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे कधीही वाईट होणार नाही. हो बाळा, हा विश्वास खंबीरपणे मनात सदैव असू द्या. बाळा, विश्वास, आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु हे सर्व काही अशक्य ते शक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवतात. आता तुझ्या आयुष्यामध्ये तू अशक्य ते शक्य सर्व काही करणार आहेस. स्वामी म्हणतात, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा तुम्हाला समाधानी आनंदी कसे राहता येईल हे ज्याला कळले त्याने खरे आयुष्य जगायला शिकले. हो बाळा, स्वामी म्हणतात, प्रत्येक संघर्षाची आता कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तू दुःख यातना सहन केले आहेस आता सर्व काही संपुष्टात येणार आहे. तुला आता न्याय मिळण्याची वेळ आली आहे. बाळा, तुझ्यासमोर खूप काही मोठी संधी आता येत आहे आणि या संधीचे सोने करायला विसरू नको. अनुभव तुझ्या आयुष्यात जे काही तुला आले आहेत ते काहीतरी तुला शिकवून देतात. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, कारण बाळा, आयुष्यच त्याला त्यांच्या चुकांची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतात, पण साथ कधीही सोडत नाही. आणि वाईट लोकांना परमेश्वर खूप काही देतो, पण त्यांना साथ कधीही देत नाही. ह्याचे नेहमी स्मरण ठेवा. बाळा, संयम ठेवा. आयुष्यामध्ये काही गोष्टी उशिराच भेटतात, पण त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण योग्य वेळ आल्यानंतरच तुम्हाला सर्व काही प्राप्त होणार आहे. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ.